मंडळी, काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडमधील एका पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्याचा वाढदिवस साजरा केल्याची घटना घडली होती. त्यानंतर काल परवा कुख्यात गुंड गजा मारणेसोबत मटण पार्टी केल्यामुळे पोलिसांवर निलंबनाची कारवाई केल्याचं प्रकरण ताजं असतानाच आता जमिनीच्या वादात आर्थिक फायद्यासाठी पदाचा गैरवापर केल्याप्रकरणी पुणे पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजेंद्र लांडगे असं या अधिकाऱ्याचं नाव असल्याचं माध्यमातून कळते. राजेंद्र लांडगे हे चंदननगर पोलीस ठाण्याचे तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, ज्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं समजतंय. पुण्याच्या वाघोली परिसरातील तब्बल दहा एकर जमीन हडपण्याच्या उद्देशाने संगनमत करून फौजदारी पात्र गुन्हा रचून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बनावट महिला उभी करून ती मूळ जमिनीची मालक असल्याचं भासवण्यात आल्याचा आरोप त्यांच्यावर आहे, ज्यात राजेंद्र लांडगे यांच्यासह चार जणांच्या विरुद्ध चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका बाजूला पुण्याने गुन्हेगारी बाबतीत युपी बिहारचं रेकॉर्ड मोडण्याची शपथ खाल्लेली असताना दुसऱ्या बाजूला ज्यांचा धाक गुन्हेगारांना असला पाहिजे ते पोलीसच अशा गुन्ह्यांमध्ये अडकत असले तर मग जनतेने कायदा सुव्यवस्था राखण्याची अपेक्षा कुणाकडून ठेवायची असा प्रश्न उपस्थित होतो. आता हे प्रकरण नेमकं काय आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. त्याचं झालं असं की दोन हजार बावीस दोन हजार तेवीस मध्ये वाघोलीमधील तब्बल दहा एकर जमीन हडपण्यासाठी राजेंद्र लांडगे यांच्या नेतृत्वात एक कट रचण्यात आल्याचा आरोप होतोय. प्रसिद्ध माध्यमाने दिलेल्या वृत्तानुसार या कटात अर्चना पटेकर नावाची महिलाही सामील होती. अर्चनाला अपर्णा यशपाल वर्मा असं नाव देऊन तीच त्या दहा एकर जागेची मूळ मालक आहे असं सगळ्यांना भासवण्यात आलं. यासाठी लागणारी सगळीच्या सगळी बनावट कागदपत्रही काढली, ज्यात वर्मा हिच्या नावाचं बनावट दस्त नोंदणीसाठी बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड तयार करून जमिनीचे खरेदी खताचे दस्तही तयार करण्यात आले. पुढे हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी त्याबाबत चौकशी केली, ज्यामध्ये बनावट कागदपत्रे तयार करण्यात या चौघांचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. सध्या हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर पुणे पोलिसांच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसलाय. विशेष म्हणजे यात एका मोठ्या पोलीस अधिकाऱ्याबरोबरच पुण्यातील बड्या बांधकाम व्यवसायाचाही संबंध असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र याबाबत ठोस माहिती मिळालेली नाही. तुर्तास तरी पोलीस निरीक्षक स्वाती रामनाथ खेडकर यांनी चंदननगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आनंद लालासाहेब भगत, शैलेश सदाशिव ठोंबरे, राजेंद्र लांडगे, अपर्णा यशपाल वर्मा म्हणजेच अर्चना या चौघांविरोधात चंदननगर पोलीस चौकीत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील आनंद लालासाहेब भगत हवेली तालुक्यातील वाडेगाव केसवड वस्तीजवळ राहतात. त्यानंतर शैलेश सदाशिव ठोंबरे हे हडपसर इथल्या ससाने नगर या भागात राहतात. तर अपर्णा म्हणजेच अर्चना पटेकर या सांगलीतील इस्लामपुरातील राहणाऱ्या आहेत. आता पोलिसांकडूनच अशा पद्धतीने कायद्याची पायमल्ली होत असेल तर मग जनतेने कुणाकडून न्यायाची अपेक्षा ठेवायची? बरं, हे एकमेव प्रकरण नाही. मागच्या काही काळात यवतमाळ, पुणे, जालना, लातूर, बीडमधून असेच प्रकार समोर आलेत. लातूरात एका पोलीस कर्मचाऱ्याने ड्रग्ज निर्मितीचा प्लांट रानात सुरू केल्याची बातमी होती, तर यवतमाळमध्ये एका ड्रायव्हिंग स्कूलकडून हप्ते घेणाऱ्या आरटीओ अधिकाऱ्यांना काही जणांनी सापळा रचून अडकवल्याची न्यूज आज व्हायरल झाली.
तिकडे जालन्यातही असाच काहीसा प्रकार समोर आलाय. सध्या जालना शहरामध्ये सुरू असलेले अवैध धंदे बंद करण्यासाठी पोलिसांनी कंबर कसलेली असताना अनेकदा काही पोलीस कर्मचारी हप्ते घेत असल्याचं लक्षात येतं, ज्यामुळे इतर कर्तव्यनिष्ठ पोलिसांना केलेल्या अवैध धंद्यावर कारवाईवर पाणी फिरतं. ज्यांचं एक उदाहरण नुकतंच जालनामध्ये घडलं. जालना शहरात सुरू असलेल्या अवैध मटक्याचा धंदा सुरळीत ठेवण्यासाठी पोलिसांनी पंचवीस हजार रुपयांची मागणी केल्याची ही घटना आहे. विशेष म्हणजे ही रक्कम स्वीकारताना फौजदारासह पोलीस शिपाईला एसीबीने ताब्यात घेतले. जालना तालुका पोलीस ठाण्यातील फौजदार परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे असं या लाच घेणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावं आहेत, ज्यांनी पंचवीस हजारांची लाच स्वीकारली आहे. मंडळी, जालना शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत. हेच अवैध धंदे बंद करण्यासाठी पोलीस प्रशासनाची कारवाई शहरात सुरू असते, जी प्रामाणिकपणे पोलिसांकडून पारही पाडली जाते. मात्र आपल्याकडील काही ठराविक पोलिसांमुळे सगळ्यांवरच हा भ्रष्टाचाराचा डाग लागतो. त्याचं झालं असं होतं की जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यक्तीचा मटक्याचा धंदा सुरू होता, जो पोलीस प्रशासनाच्या कारवाईविना सुरू राहावा यासाठी या पवार आणि शिंदे यांनी पंचवीस हजारांची लाच मागितल्याचा त्यांच्यावर आरोप होतोय. पुढे सावध झालेल्या तक्रारदाराने पोलीस कर्मचाऱ्यांकडून पंचवीस हजार रुपयांची मागणी करण्यात आल्याची तक्रार नंदुरबार लाचलुचपत विभागाकडे केली. त्यानंतर या तक्रारीची पडताळणी करून रात्रीच्या सुमारास एसीबीच्या पथकाकडून परिसरात सापळा रचला गेला. यावेळी संबंधित तक्रारदाराकडून फौजदाराला लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. सध्या या कारवाईमुळे जालना पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. आजच्या घडीला रोज अशा बातम्या येतात ज्यात कोणी लाच स्वीकारली तर कोणी लाचेची मागणी केली, असं काय बाय वाचायला मिळतंय. काल तर मुंबईच्या वसई विरार महानगरपालिकेतील एका अधिकाऱ्याने तब्बल तीस कोटींचा झोलझाल केल्याची बातमी समोर आली आहे. असो, पुणे पोलिसांनी पुण्यातील गुन्हेगारी रोखण्यासाठी आधी स्वतःच्या पोलीस ठाण्यापासून सुरुवात करायला हवी असा सूर आता जनतेमधून निघतोय. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.